आजपासून कुंभ मेळाव्याला सुरुवात झालेली आहे, पण तुम्हाला माहित आहे का की स्वातंत्र्य चळवळीत याच कुंभमेळ्याने महत्त्वाचे योगदान दिलेले आहे. तेही इंग्रज या कुंभांच्या आयोजनात योगदान देत असताना. कुंभमेळावा हा भारतीय संस्कृतीचा एक अद्वितीय आणि विशाल असा सोहळा आहे. पवित्र नद्यांच्या तीर्थक्षेत्री ठराविक आवर्तनानुसार भरणारा हा मेळा भक्ती आणि श्रद्धा आणि अध्यात्माचा संगम आहे. मात्र याचा केवळ धार्मिकच नव्हे तर ऐतिहासिक आणि राजकीय दृष्ट्या देखील महत्त्वाचा संदर्भ आहे. चला तर जाणून घेऊया याविषयी. नमस्कार, मी अश्विनी इचके आणि तुम्ही पाहत आहात राजकारणातील ट्रेंडी गप्पा. अठराशे अठ्ठावन्न मध्ये अलाहाबाद म्हणजेच आजचा prayagraj हे भारतीय राजकीय हालचालींचे प्रमुख केंद्र बनले. या काळातच कुंभ मेळाव्याने राष्ट्रवादांच्या भावनांना चालना देणारे व्यासपीठ म्हणून महत्त्वाची भूमिका निभावली. एक नोव्हेंबर अठराशे अठ्ठावन्न रोजी अलाहाबादमधील आजच्या मालवीय उद्यानात ब्रिटिश व्हायसरॉय लॉर्ड कॅनिंग यांनी राणीच्या ऐतिहासिक जाहीरनाम्याचे वाचन केले. या जाहीरनाम्याद्वारे ईस्ट इंडिया कंपनीच्या सुमारे अडीचशे वर्षांच्या राज्यांचा शेवट करून भारतीय सत्तेचे हस्तांतर थेट ब्रिटिश साम्राज्याकडे करण्यात आले. या घोषणेत धर्मावरती हस्तक्षेप न करण्याचे आश्वासन दिले गेले. त्यामुळे भारतीयांना त्यांच्या धार्मिक परंपरांमध्ये स्वायत्तता मिळाली. पंडित मदन मोहन मालवीय यांनी या घोषणेला भारतासाठी एक प्रकारचा मॅग्ना कार्टा असे संबोधले. ही घटना अलाहाबादसाठी महत्त्वाची ठरली, कारण येथे केवळ धार्मिक मेळावेच नव्हे तर राजकीय विचारांची देवाणघेवाण देखील सुरू झाली. पुढील काळात कुंभ मेळाव्याने राष्ट्रवादी चळवळींसाठी लोकभावना उभी करण्याचे माध्यम म्हणून महत्त्वाची भूमिका बजावली. आधुनिक कुंभमेळ्याचा विकास. महाकुंभ मेळाव्याचा उगम प्राचीन काळात झाला असला तरी आजच्या स्वरूपाचा महाकुंभ मेळावा हा विशेषतः एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धातील निर्मिती आहे. prayagraj कुंभ मेळाव्याचा प्रारंभ स्थानिक तीर्थपुरोहितांनी केला. वार्षिक माघ मेळ्याला अधिक धार्मिक महत्त्व देऊन तीर्थयात्रेची कालावधी वाढण्याच्या उद्दिष्टाने प्रयागवाल या पुरोहितांनी एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात prayagraj कुंभ मेळावा सुरू केला. ब्रिटिश सरकारच्या हस्तक्षेपाला सामोरे जाण्यासाठी त्यांनी या मेळाव्याला धार्मिक आणि सांस्कृतिक संदर्भात अधिक मजबूत बनवले. आखाड्यांचा सहभाग आणि त्यांचे महत्त्व. मुघल साम्राज्याच्या पतनानंतर अठराव्या शतकात उत्तर भारतातील हिंदू संन्यासांच्या आखाड्यांनी कुंभमेळ्याला आपले मुख्य केंद्र बनवले. आखाड्यांच्या संघटनांनी या मेळ्याच्या धार्मिक परंपरेंना बळकटी दिली. त्यांचे आर्थिक स्रोत, जमीन आणि व्यापार या साऱ्यांचाच महत्त्वाचा भाग कुंभमेळ्याच्या सभोवताली केंद्रित झालेला होता. आखाडे हे धार्मिक गट असून त्यांचे आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक कार्य कुंभमेळ्यांच्या माध्यमातून प्रकट झाले. त्यामुळे प्रबळ धार्मिक संघटनांनी कुंभमेळ्यांना विविध ठिकाणी जोडून ठेवले. त्यामुळे कुंभमेळा हा केवळ धार्मिक नव्हे तर आर्थिक आणि सांस्कृतिक घडामोडींचे केंद्र बनला. स्वातंत्र्योत्तर भारतातील कुंभमेळा. भारताच्या स्वातंत्र्यानंतर अठराशे चोपन्न मध्ये prayagraj येथे पहिल्या महाकुंभमेळ्याचे आयोजन झाले. स्वातंत्र्यपूर्व काळातही ब्रिटिश सरकारच्या देखरेखीखाली कुंभ, अर्धकुंभ आणि महाकुंभांचे आयोजन केले जात होते. मात्र स्वातंत्र्यानंतर कुंभमेळा हा केवळ धार्मिक सोहळा न राहता भारतीय संस्कृतीचा जागतिक सांस्कृतिक वारसा म्हणून जगासमोर उभा राहिला.
भाविकांची श्रद्धा. महाकुंभ मेळाव्याला लाखो भाविक स्वयंस्फूर्तीने उपस्थित राहतात. कोणतेही औपचारिक आमंत्रण न देता केवळ श्रद्धेच्या जोरावरती देशभरातील कोट्यवधी भाविक येथे येतात. पवित्र गंगा, यमुना आणि सरस्वती नद्यांच्या त्रिवेणी संगमावरती स्नान करून त्या आपल्या आध्यात्मिक जीवनाला नवी ऊर्जा देतात. कुंभ मेळाव्याचा शाही स्नान सोहळा विशेष महत्वाचा आहे. विविध आखाड्यांचे साधू या स्नानात सहभागी होतात. त्यांच्या शोभायात्रा आणि विधींकडे लाखो भाविक आकर्षित होतात. साधूंच्या स्नानानंतर इतर भाविक स्नान करतात. ही परंपरा आजही कायम आहे. महाकुंभ मेळावा जागतिक वारसा. युनेस्कोने कुंभ मेळाव्याला जागतिक सांस्कृतिक वारसा म्हणून घोषित केलेले आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी दोन हजार पंचवीसच्या कुंभमेळाव्याचे उद्घाटन करताना म्हटले आहे की कुंभमेळा हा भारतीय संस्कृतीचा दैदिप्यमान असा वारसा आहे आणि तो जागतिक स्तरावरती भारतीय अस्मितेचे प्रतीक आहे. महाकुंभमेळा हा केवळ धार्मिक उत्सव नसून भारतीय समाजाच्या ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि राजकीय प्रवासाचे प्रतीक आहे. हा सोहळा श्रद्धा, अध्यात्म आणि एकात्मतेचा संगम असून भारतीय संस्कृतीच्या गौरवशाली वारशाला चालना देणारा आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ट्रेंडी गप्पा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.